नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे अंतरवाली सराटीमध्ये प्रचंड आक्रमक झाले आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी देवेंद्र फडणवीस प्रयत्न करत असून त्यांना माझा बळी हवा आहे असा आरोप जरांगे यांनी केला आहे. तसेच मी आता फडणवीसांच्या बंगल्यासमोर जाणार असून माझा जीव घ्या असे म्हणत मनोज जरांगे थेट व्यासपीठावरून खाली उतरले आहे. मला संपवण्याचा प्रयत्न करत असल्याचं मनोज जरांगे यांनी प्रचंड आक्रमक झाले आहेत. जरांगे यांची आक्रमक भूमिका पाहता गावकऱ्यांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच जरांगे यांना थांबवण्याचा प्रयत्न केला जात असून त्यामुळे सध्या अंतरवाली सराटीमध्ये प्रचंड गोंधळाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दरम्यान मनोज जरांगे यांनी आजच्या बैठकीत फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळू नये यासाठी फडणवीस यांच्याकडून षडयंत्र सुरू आहे. त्यांच्याकडून मला फसवण्याचे प्रयत्न सुरू आहे. माझा बळी घ्यायचा असेल तर मी स्वतःच फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जातो. फडणवीस यांना आयुष्यातून उठवून टाकील असेही जरांगे यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे व्यासपीठावरून उठवून जरांगे थेट मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. विशेष म्हणजे त्यांना थांबवण्यासाठी गावकरी आणि आंदोलक विनंती करत आहेत, मात्र जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. तसेच जरांगे मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. या मोठ्या बातमीसहित थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.